नमस्कार मित्रांनो, माझ्या Maruti Kaldate चॅनलमध्ये आपलं स्वागत. ही पाठीमागं माझी वनस्पती दिसते, ही टणटण नावाची वनस्पती, ही आयुर्वेदिकदृष्ट्या महत्त्वाची आहे. त्याच्याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊ.
मी या वनस्पतीची काही पानं खाल्लीत, त्यामुळं ते आपल्याला माझ्या तोंडात दिसत असतील. या वनस्पतीबद्दल आळंदी येथील चैतन्य हनुमान महाराज हे आपल्याला थोडक्यात माहिती देतात. ते संस्कृतमध्ये माहिती देतात, मी त्याचं मराठी रूपांतर करून आपल्याला सांगतो. जखमेवर याचा पाला चोळून लावला तर जखम लवकर बरी होते. मूळव्याधीवर सुद्धा रामबाण औषधी आहे. त्याचबरोबर जर त्वचेवर सूज आली असेल किंवा खाज सुटत असेल किंवा पुरळ आले असतील, वळ उमटले असतील किंवा खुणा पडले असतील तर या वनस्पतीच्या पानाचा रस त्यावरती लावला तर हे सगळे दोष निघून जातात. टणटण किंवा घाणेरी ह्या नावानं तिला ओळखलं जातं. भारतातल्या अनेक भागामध्ये ही वनस्पती आपल्याला दिसून येते. इंग्रजीमध्ये त्याला लँटाना कॅमेरा असंही म्हटलं जातं. ही पूर्वीची अमेरिकेतली वनस्पती आहे, ती आपल्याकडे आली. याच्या पानाचा वापर खोकला, कफ, सर्दी यावर औषधी म्हणून वापर होतो. काढा करून पिल्यास गॅस, अपचन यावर योग्य उपचार ठरतो. याच्या फळांचा संधिवातावर उपचार करण्यासाठी वापर केला जातो. ही फळं कच्ची असताना हिरवी दिसतात, तर पिकल्यानंतर ती काळी दिसतात. खूप चविष्ट असतात. आम्ही पण ती खूपदा खाल्ली आहेत. ती आकाराने खूप लहान, म्हणजे ज्वारीच्या दाण्यापेक्षा थोडीशी मोठी असतात. शरीरावर जर कुठे पोळलं असेल, म्हणजे जर जखम झाली असेल त्याची पोळल्याची, तर त्या पाल्याचा रस लावला तर ही जखम लवकर बरी होते. ह्याची पानं हिरवीगार असतात, त्याची कड थोडीशी करवतीसारखी असते. तर पानावर खूप लहान लहान केसांसारखी कडक लव असते, त्यामुळे हे पान थोडं हाताला चरचर करत लागत असतं. या वनस्पतीला झुडपाचं स्वरूप येतं. फुलं 2-3 प्रकारची आपल्याला पाहायला मिळत असतात. अशी वेगवेगळे रंगाची फुलं आपल्याला ते पाहायला मिळतात. ह्या वनस्पती 2-3 प्रकारची फुलं सापडतात, म्हणजे ह्या वेगवेगळ्या 2-3 जाती त्यामधल्या असतील. अशा प्रकारचे लहान लहान त्या फुलांमध्ये पाकळ्या येतात. त्या खूप रंगाने चांगल्या आणि सुगंधी असतात. हीच फुले आपल्याला वेगवेगळ्या रंगातली रांगोळीत वापरायला सुद्धा उपयोगी पडतात. नमस्कार.